मित्र, एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती. सध्या सगळीकडे एम डी, गांजा किंवा इतर नशिले पदार्थ यांचं खाण्याचे, विकण्याचे किंवा त्याला सहकार्य करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामुळं तरुण पिढी जी आहे ती बर्बाद होत चाललेली आहे. त्यांचं भविष्य जे आहे ते अंधारात होत चाललेलं आहे. तर आपल्या समाजाला एम डी, गांजा याच्यापासून मुक्त करण्याकरिता जो कोणी याची विक्री करत असेल, जो कोणी खात असेल किंवा जो कोणी याच्या विक्री करण्यास किंवा खाण्यासाठी मदत करत असेल, त्याच्यावर Police विभागामार्फत N D P S कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल. या गुन्ह्यामध्ये आपल्याला जामीनसुद्धा मिळणार नाही. तर आपल्याला सर्वांना आव्हान आहे की जो कोणी या धंद्यामध्ये लिप्त असेल त्याची माहिती आपल्याला अ, Police प्रशासनाला डायल एकशे बाराला द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या लोकांवर कारवाई करता येईल आणि आपला समाज नशिले पदार्थ मुक्त, एम डी मुक्त, गांजा मुक्त करता येईल. जय हिंद.